महाराष्ट्र हादरला, पुन्हा सुटकेसमध्ये आढळला महिलेचा मृतदेह. लोणावळ्याजवळील मंकी हिल लोहमार्गावरील ठाकूरवाडी येथे रेल्वे रुळाजवळ गुलाबी रंगाच्या सुटकेसमध्ये अज्ञात महिलेचा सडलेल्या अवस्थेतील मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली आहे. मुंबईहून पुण्याकडे येणाऱ्या रेल्वे मार्गावर हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. मंकी हिल पॉईंटजवळ रेल्वेतून एका प्रवाशाला गुलाबी सुटकेस दिसली. त्याने तात्काळ याबाबतची माहिती रेल्वे पोलिसांना दिली. रेल्वे पोलिसांनी याबाबत तात्काळ लोणावळा पोलिसांना सांगितले. लोणावळा रेल्वे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेहाचा पंचनामा केला. मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवलाय. लोणावळा पोलिसांकडून महिलेची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. प्राथमिक तपासात मृतदेह सडलेल्या अवस्थेत असल्याने हत्या की आत्महत्या याबाबत स्पष्ट माहिती मिळालेली नाही. पोलिसांनी मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला आहे. सुटकेस आणि परिसरातील इतर पुरावे पोलिसांकडून तपासले जात आहेत.
एस आय पी सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.